नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत रत्नागिरी शहरामध्ये आणि रत्नागिरी शहरामधला आजचा हा Sea-View N A प्लॉटिंगचा प्रोजेक्ट तुमच्यासाठी शहरापासून अगदी जवळ आहे. साधारणपणे तीन किलोमीटरच्या अंतरावर शिरगाव हे गाव आहे आणि शिरगाव गावमधला आजचा हा एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे, ज्याचं नाव आहे अथांग, अगदी समुद्रासारखा. तर आता पहिल्यांदी ड्रोनच्या माध्यमातून आपली प्रॉपर्टी कशी आहे ही पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा अथांग हा आपला Sea-View N A प्लॉटिंगचा प्रकल्प? आता आपल्यासोबत आहेत या प्रोजेक्टचे डेव्हलपर श्री मलुष्टे. तर त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की आपला हा जो प्रोजेक्ट आहे अथांग, याचा मेजर वैशिष्ट्य काय आहे?
ओमकार, हा जो प्रोजेक्ट आहे ना, हा सी व्ह्यू प्रोजेक्ट आहे. सी व्ह्यू तर अनेक प्रोजेक्ट असतात, पण मुळात ह्या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला ह्या ठिकाणाहून तुम्हाला बॅकवॉटर व्ह्यू दिसतो. रत्नागिरीपासून जेमतेम तीन किलोमीटरवरती आपलं प्लॉटिंग आहे. आपण असं उंचावर असल्यामुळे तुम्हाला इथून जो सनसेट पण दिसतो तो म्हणजे तुम्हाला इथे येऊन एक्सपिरियन्स करावा असाच आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे पाठीमागे तुम्हाला सनराईज व्ह्यू पण तितकाच सुंदर दिसतो.
ओके.
आणि हा जो परिसर आहे ना, त्याच्यात एक शांतता आहे, एक एक मजा आहे, ती तुम्हाला इथे आल्याशिवाय कळत नाही.
अर्थात रत्नागिरी शहरामध्ये राहून देखील या निसर्गाचा आनंद आपण दर दिवशी उपभोगणार आहोत. आणि तू बोलल्याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला सकाळी सूर्योदय आणि संध्याकाळी सूर्यास्त आपल्या नजरेसमोर पाहायला भेटतील. तर हा जो प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये आपण ॲम्युनिटीज काय काय देत आहोत?
हा जो प्रोजेक्ट आहे इथे आपण कम्प्लीट थ्रूआउट the plotting डांबरी रस्ता केलेला आहे. हे पहिलं एक तुम्हाला सांगावंसं वाटेल.
ग्रेट.
त्यानंतर प्रत्येक आणि प्रत्येक प्लॉटला पाण्याचं कनेक्शन आणि इलेक्ट्रिसिटी सप्लाय आलेला आहे. ड्रेनेजही तितकंच व्यवस्थित केलेलं आहे प्रत्येक प्लॉटिंगच्या प्लॉटच्या बाजूने.
रस्त्याच्या बाजूने माझ्या वडिला वडिलांनी झाडं प्लांटेशन एक जे थोडंसं ॲम्बियन्स क्रिएट करायला जे असतात, आत्ता लहान आहेत पण इव्हेंच्युअली मोठी होतील आणि तो जो इफेक्ट येईल, तो जो एक ॲटमॉस्फिअर क्रिएट होईल, त्याच्यात एक मजा असेल.
ओके. आणि आपली प्लॉट साईज जी आहे ना, ही किती गुंठ्यापासून सुरू होते आणि कशी व्हेरी होते?
अडीच गुंठे ते साधारण पाच गुंठे अशी रेंज आहे.
ओके. ओके.
आत्ता डोंगराच्या उताराने असे प्लॉट आहेत. सगळ्यात टॉपचे जे प्लॉट आहेत ते साधारण अडीच ते तीन गुंठे असे आहेत आणि असे खाली खाली डोंगराच्या ह्याच्याने आहेत प्लॉट्स बाकीचे.
ओके. ओके. मित्रांनो, आजचा हा जो प्रोजेक्ट आहे हा कलेक्टर अप्रूव्ड आणि टाउन प्लॅनिंग सँक्शन प्रोजेक्ट आहे. अर्थात प्रत्येक प्लॉटचे सातबारे हे सेपरेट झाले आहेत, त्यामुळे तुमच्या हक्काचा प्लॉट तुमच्या नावाच्या सातबाऱ्यासहित तुम्हाला इथे मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण इथे कनेक्टिव्हिटी म्हणाल तर सुरुवातीला बोललाच की तीन किलोमीटरवर रत्नागिरी शहर आहे, तर इकडनं बस स्टॉप किंवा स्टेशन, रेल्वे स्टेशन हे काही अंतरावर आहेत, म्हणजे किती डिस्टन्सवर आहेत?
साधारण एक सहा किलोमीटर असेल.
ओके, रेल्वे स्टेशनकडनं सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
येस.
आणि बस स्टॉप जवळचा कुठला आहे इथे?
शिरगाव बस स्टॉप जो आहे, आता तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर फिशरीज कॉलेजपासून जेमतेम एक दोन मिनटं लागतात इथे यायला.
हां, ओके, म्हणजे हार्डली वॉकिंग दोन ते तीन मिनिटावरती आपला एस टीचा बस स्टॉप आहे.
येस
ओके. आणि मला सांगायला हे देखील चांगलं वाटेल की आपला हा जो परिसर आहे म्हणजे आपल्या प्लॉटच्या समोरूनच गणपतीपुळे रोड जातो, म्हणजे गणपतीपुळे रोडला लागूनच आपला हा प्रोजेक्ट आहे.
येस.
त्यामुळे तुम्ही जर गणपतीपुळेला जात असाल आणि त्या ठिकाणी आपण बीचेस म्हणाल तर बरेच बीचेस आहेत, अर्थात बसणी बीच, काळबादेवी बीच आणि सगळ्यांचा परिचित, सगळ्यांचा आवडता आरेवारे बीच, तर ह्याच रूटला सगळे बाकीचे बीचेस मिळणार आहेत. त्यामुळे संध्याकाळी तुम्हाला वाटलं की बाबा बीचवर जायचं आहे तर तुम्हाला इथे ऑप्शन बरेच आहेत. आता ह्या ठिकाणी आपण समोर जो बीच बघतोय तो कोणता बीच आहे?
हा मिऱ्याचा परिसर आहे. जर तुम्ही समोर बघितलं बरोबर तर ते तुम्हाला भगवती देवीचं मंदिर दिसतं, रत्नदुर्गा किल्ला.
ओके. ओके.
त्याच्या आजूबाजूने तुम्हाला दिसतोय परिसर, तो कंप्लीट मिऱ्याचा परिसर आहे. लाईट हाऊस इथून दिसतं, ते पण एक बघायला मजा येते.
होय, तो देखील पाहतोय, तोच म्हणा तुम्ही आताच. हां,
हां, तर हा जो इकडचा एक ॲम्बियन्स आहे, हा जो एक इकडचा शांतता आहे, ही एक इथे तुम्हाला अनुभवायला यायलाच पाहिजे असं मला वाटतं.
ओके. त्यामुळे तुम्हाला जर रत्नागिरी शहराच्या अगदी जवळ म्हणजे तीन किलोमीटर म्हणजे रत्नागिरी शहरामध्येच एखादा SeaView NA plot घेऊन आपलं हक्काचं घर बांधायचं असेल तर अथांगा प्रोजेक्ट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, हे प्लॉट्स एन ए आहेत, नॉन ॲग्रिकल्चर आहेत, त्यामुळे या ठिकाणी घर बांधण्यासाठी, प्लॉट परचेस करण्यासाठी आपल्याकडे कोणत्या शेतकरी दाखल्याची काही गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणी येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो आणि योग्य वाटल्यास डेव्हलपर यांच्याशी बोलून प्लॉट परचेस करू शकतो. आणि प्लॉट एन ए असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करायचं आहे तर होम लोन करून देखील या ठिकाणी प्लॉट परचेस करण्याची सुविधा ही उपलब्ध आहे. आता अजून एक मुद्दा मला सांगावासा वाटतो तो म्हणजे या ठिकाणची ओपन स्पेस तर काय आहे, म्हणजे आपण जी ओपन स्पेस ठेवलं आहे ती अशा पोझिशनला का ठेवलं आहे?
आपण ही ओपन स्पेस जाणून बुजून प्लॉटच्या सगळ्यात उंच भागावर ठेवली आहे. म्हणजे इथे येणारे जे कोणी लोक आहेत, इकडे जागा घेणारे जे कोणी लोक आहेत, त्या सगळ्यांना ती जागा ॲक्सेसिबल राहील. सगळ्यात टॉपची जी जागा आहे, सगळ्यात चांगला जिथून सी व्ह्यू आहे आणि बाकी जो जिथून सगळा चांगला सी व्ह्यू दिसतो, ती जागा सगळ्यांना ॲक्सेसिबल राहण्यासाठी आपण मुद्दामून ही जागा वरती ठेवली आहे.
मित्रांनो, ओपन स्पेसचा प्रश्न मी कधी डेव्हलपरला विचारत नाही. आतापर्यंत आपण इतके व्हिडिओ बघितलात, त्यात तुम्हाला समजलं असेल, पण या प्रोजेक्टमध्ये अथांग या सी व्ह्यू एन ए प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये हा प्रश्न मी यांना विचारला. याचं कारण एकमेव होतं, कारण ह्यांनी जी ओपन स्पेस ठेवली आहे ती टॉपला ठेवलेली आहे आणि मस्तपैकी या ठिकाणी हिरवगार लॉन वगैरे जे आहेत हे डेव्हलपर करणार आहेत. त्यामुळे आपल्या घराच्या बाल्कनीतून तुम्हाला सी व्ह्यू मिळतोच आहे, पण तुमच्यासोबत कोणी फॅमिली फ्रेंड्स आलेत किंवा तुम्हाला एखादा चांगला इव्हेंट करायचा आहे, घरचा एक कौटुंबिक कार्यक्रम आहे, तर त्या ओपन स्पेसचा वापर आपण छानरित्या करू शकता, कारण तिकडनं तुम्हाला जबरदस्त नावाप्रमाणेच अथांग असा सी व्ह्यू नक्कीच मिळणार आहे. तर आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बोलून झाल्या आहेत. आता फक्त एक महत्त्वाचा प्रश्न राहिला आहे, तो म्हणजे प्रायसिंग. तर आपल्या ह्या ठिकाणी जो अथांग सी व्ह्यू एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे, तर हे जे प्लॉट्स आपण व्हेरी करतोय अडीच गुंठा ते पाच गुंठा या दरम्यान, तर प्रायसिंग कसं आहे?
आपण प्राइसिंग साधारण एक साडेआठ ते दहा लाख रुपये पर गुंठा ह्या रेटने आपण विचार करतोय देण्याचा. पण नक्कीच हे रेट्स थोडेफार निगोशिएबल राहतील, डिपेंडिंग ऑन तुम्ही कुठला प्लॉट घेताय, तुम्ही किती प्लॉट घेताय, ह्या सगळ्या गोष्टी विचार करून आपण नक्कीच त्याच्यामधून एक बेस्ट प्राईस तुम्हाला द्यायची ऑफर करू शकतो.
ओके ओके ग्रेट. तर त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर रत्नागिरी शहराच्या इतक्या जवळ एखादा प्लॉट घेऊन आपलं हक्काचं घर बांधायचं असेल तर अथांग हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे. प्रॉपर्टी आवडली असेल, या ठिकाणचा एखादा एन ए प्लॉट आपली घ्यायची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल, किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून या जागेची सर्व माहिती, एन ए प्लॉटची एन ए ऑर्डर, नंतर प्लॉटचा लेआउट, सातबारे या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हॉट्सअपला हमखास मिळणार आहेत. तर हे होते आपल्यासोबत अथांग या एन ए प्लॉटिंगचे डेव्हलपर्स श्री मलुष्टजी. तर धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल.
Thank you so much तुम्ही आल्याबद्दल.
ओके, तर मित्रांनो या पहा आणि आपला हक्काचा प्लॉट बुक करा अथांगसोबत. पुन्हा भेटूया एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.